बुधामं जगन विहित पाणी मंडनम मंडनम च तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदैव धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबोजतेजं दुरिते प्रदेशं विधिदंद्रिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. श्री गुरुने आम्हा दिला हा वसा, आम्ही चालवू तयांचा पुढे वारसा. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्री चरणा श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञान ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. प्रस्तुत प्रवचन रूपी सेवेकरता घेतलेला श्लोक श्रीमद भगवद्गीतेतील चौथ्या अध्यायातला सातव्या क्रमांकाचा श्लोक आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी परिहार देणं गरजेचं असतं, तेव्हा हा आपला चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष तेहतीसावे शंकर महाराज रसाळ आणि जयराम तात्या बोडके यांच्या आशीर्वादाने, तसेच जुनी टोळी नंबर एक बेचाळीस एक्कावन्न यांच्या सौजन्याने हा अखंड हरिनाम सप्ताह चालत आलेला आहे. त्यामध्ये अनेक भक्तिमय वातावरणात कार्यक्रम होतात. पाटे, काकड आरती, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, हरिपाठ. त्यामध्येच मला मंडळाने प्रवचन रूपी पुष्प हनुमंतरायाच्या चरणी तसेच देवदेवतेच्या चरणी समर्पित करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मंडळाचे शतशः आभारी आहे. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. त्या श्लोकाच्या खाली माऊलीच्या ओव्या आहेत. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी हाती आणावे, संताया भजावे सर्वस्वेसी. तेच ज्ञानाचा पुरठा सेवा हा दारवंटा, स्वाधीन करी सुबटा ओळंगुनी.
या श्लोकाचा अर्थ असा आहे का अज्ञानी जीवाने संताकडे गेलं पाहिजे. त्या संतांना, त्या ज्ञानी पुरुषांना, आचार्यांना विनंती केली पाहिजे का माझा अज्ञान दूर करा, मला जे पाहिजे ते ते प्रश्न त्यांना विचारण्या विचारता आले पाहिजे. तो ज्ञानाचा पुरवठा, तेच सेवा हा दारवंटा, स्वाधीन करी सुबटा ओळंगुणी. ज्ञान आहे जीवाच्या आणि ज्ञानाच्या मध्ये एक सीमारेषा आहे, तेच सेवा हा दारवंटा. जसं आपल्या घराला उंबरठा असतो, आपण उंबरठा ओलांडला तरच आपण आत जाऊ शकतो किंवा बाहेर येऊ शकतो. तसं आपल्याला ज्ञानापर्यंत जायचंय, तसं जाता येत नाही. त्याच्याकरता सेवा हा दारवंटा. आणि मग तो उंबरठा ओलांडून गेलं, स्वाधीन करी सुबटा ओळंगुनी, मग ते संत प्रसन्न होतात आणि त्यांच्याजवळचं जे ज्ञान आहे ते आपल्याला आनंदाने परत आपल्याला देतात. आणि मग काय होतं, तरी तरी तनु मनो जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकल. संताकडे जायचं, देवाकडे जायचं तर अहंकार विरहित गेलं पाहिजे. तनाने आणि मनाने सेवा केली पाहिजे. मग एकदा का आपण संतांची सेवा केली आणि त्यांनी ज्ञान आपल्याला प्रदान केलं तर आपल्या जीवनामध्ये मग अपेक्षित ते आपुले, तेही सांगितले पुसिले, जेणे अंतकरण बोधले संकल्पनी. एकदा का आपण ज्ञानी बनलो ना, आपण कधी परत फिरत नाही आणि अज्ञानामध्ये कधीच डुबत नाही. मग आपल्याला डुबायचंय तर ज्ञानातच, ज्ञानाच्याच अथांग सागरामध्ये पोहायचंय. पण त्याच्याकरता संतांना शरण गेलं पाहिजे, संतांकडून अनुग्रह घेतला पाहिजे. तुम्ही कितीही ज्ञान कमवा पण ते संताशिवाय त्याचा उपयोग नाही. मनोमार्गी गेला तो तेथेच मुकला. तुम्ही मनाने किती ज्ञान मिळवलं याला काही अर्थ नाही. संतांकडून, गुरुकडून अनुग्रह घ्यायचा तरच तुमच्या त्या ज्ञानाचा फायदा होतो. असा हा या श्लोकाचा सरळ सरळ अर्थ आहे. आता आपलं हे औचित्य म्हणजे हनुमान जयंती प्रित्यर्थ हे कार्यक्रम चालले, तर त्याच्यामुळं प्रसंग अवधान महत्वाचा असतो. समय जाना समय जाना नेने काही नाना नाना, म्हणजे विषयाला किंवा परिस्थितीला अनुसरून जर नाही बोललं तर उपयोग नसतो. म्हणून आता आपल्याला हनुमंताच्याच जीवन चरित्रावर म्हणा किंवा त्याच्यावर बोलणं गरजेचे आहे. मनोजवं मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजं वानरयुक्त मुख्यम श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हनुमंत काय होते आपल्याला सगळ्याला माहिती आहे, पण हे का सांगायचं असतं, प्रसंग अवधान असतं. आणि पुन्हा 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 सांगितलं म्हणजे तुमच्या आमच्या डोक्यात पण फीड बसतं. एकदा सांगून उपयोग होत नाही, म्हणून प्रत्येक वेळा रिपीट थोडक्यात का होईना करणं गरजेचं आहे. हनुमंत हे शंकराचा अकरावा अवतार आहे. ज्या वेळेला अंजनी मात्रा माता तपश्चर्या करत होत्या आणि त्यांना भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भगवान शंकरांनी विचारलं, माते काय देऊ? तेव्हा अंजनी माता बोलली, मला तुमच्यासारखा मुलगा हवा आहे. भगवान शंकर तथास्तु बोलले. तथास्तु बोलल्याच्या नंतर आता ती थोडक्यात आपण कथा सांगण्याचा प्रयत्न करू. इकडं दशरथ राजाला मुलगा नव्हता, त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञातून फळ मिळालं, त्याचे तीन भाग केले. तीन भाग केले. कैकेयी राणी आवडती असून कौशल्या मातेच्या हातात पहिला भाग गेल्यामुळं कैकेयीला राग आला. विलंब होता विघ्न ओढावले, म्हणजे कैकेयीने तो पिंड प्रसाद खाल्ला नाही, भक्षण केला नाही. मग तो घारीनी तो पिंड कैकेयीच्या हातातला झडपला आणि तो अंजनी मातेच्या ओझळीत नेऊन टाकला. अंजनी मातेने तो सेवन केला आणि परिणाम त्याचा हनुमंत जन्माला आले. चैत्र शुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी महारुद्र प्रगटला नामा मने मी वंदिला. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळेला हनुमंतरायाचा जन्म झाला. जन्म झाल्याबरोबर ते आकाशामध्ये लाल गोळा काय दिसतोय, उत्सुकतेने त्याला धरायला पळाले. आणि इकडे इंद्राला वाटलं आता हा काय माझ्यावरच राज्य करायला आला की काय. लगेच त्यांनी हे फेकून मारलं, वज्र फेकून मारलं. ते नेमकं हनुमंतरायाच्या हनुवटीवर पडलं आणि हनुवटीवर पडलं. मग ते आता बरीच कथा विस्तृत सांगायची म्हटलं तर खूप वेळ जाईल, पण एकंदरीत मग हनुमंतरायाला अंजनी मातेजवळ आणून दिलं. ते बेशुद्ध झाले काय काय, आणि हनुमंतरायाला अंजनीकडे आणून दिलं. त्याच्यानंतर अंजनी माता बोलल्या, हे पहा म्हणे बाळा, तुला जन्मतः सोन्याची लंगोटी आहे आणि तुझं नाव हनुमंत आहे. हनुमंत म्हणजे मानाचं हनन करणारा असा हनुमान. हनुमंताला अनेक नावे, केसरी वानराचा मुलगा म्हणून केसरी नंदन, अंजनीचा मुलगा म्हणून अंजनी सूत, आणि वारा पवनसूत म्हणतो ना आपण, तर ते वाऱ्याला मारुत असं एक नाव आहे, तर मारुती, त्याच्यामुळं मारुती नाव पडलं. असे हनुमान. आणि अंजनी मातेने सांगितलं होतं, तुला ज्या वेळेला कोणी प्रथम नावाने बोलल त्याचा तो दास बन, दास्यत्व स्वीकार आणि त्याला गुरुमान आणि अखंड त्याच्या सेवेमध्ये रत राहा. असंच मग हनुमंतराय जंगलामध्ये फिरत होते. प्रभू रामचंद्र वनवासात असताना एका झाडाखाली बसलेले होते आणि त्या झाडाखाली बसलेले असताना हनुमंतराय उडी मारून झाडावर गेले, फांदी तोड खाली टाक, पानं तोड खाली टाक. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्र बोलले, हनुमंता माकडासारखे काय चाळे करतो म्हणे. हनुमंता म्हटल्याबरोबर हनुमंतरायांनी जे उडी मारली तर प्रभू रामचंद्राच्या चरणापाशी, आणि आज माझे गुरु मला भेटले, आज माझे गुरु मला भेटले, मी धन्य झालो. त्या दिवसापासून अखंड हनुमंतरायांनी प्रभू रामचंद्राची सेवा केली. सेवेचे ना फायदे मी आता तुम्हाला इतकं सुटसुटीत सांगणार आहे, फक्त तुम्ही लक्ष देऊन ऐका. सेवा, संचित, विषय, संशय असे सुटसुटीत मुद्दे सांगणार आहे. आता सेवा हनुमंतरायाने केली आणि हनुमंतराय इतके लाडके झाले, त्यांचा एकनिष्ठ भाव होता प्रभू रामचंद्रावर. सेवा अशी केली त्यांनी, प्रत्येक म सेवेमध्ये त्यांचा पहिला म्हणजे रामायणामध्ये मेन पात्र म्हटलं तर हनुमंतराय आहे. सीतामातेचा शोध त्यांनीच लावला, सुटका त्यांनीच केली. ज्या वेळेला राम लक्ष्मणाला आईमय राक्षसाने पाताळात नेलं देवीला बळी देण्याकरता, आणि बळी देण्याकरता राम पाताळात घेऊन गेले आणि जाताना प्रवेशद्वारावर मकर ध्वज नावाच्या वानराला तिथं उभं केलं का आतमध्ये कोणाला येऊ देऊ नको, आतमध्ये कोणाला येऊ देऊ नको. इकडे हनुमंतराय राम लक्ष्मणाचा शोध घेत घेत पाताळात गेले आणि तिथं तो मकर ध्वज उभा होता. तो हनुमंतरायाला जाऊच देत नव्हता आतमध्ये. तू मी करता करता त्यांच्या दोघांचं एवढं घनघोर युद्ध सुरू झालं आणि ते घनघोर युद्ध सुरू झालं. आता शास्त्र असं सांगतं का हनुमंतराय सगळ्यात शूर, पराक्रमी, बलवान, सकळ राजामध्ये हनुमंत राजा आणि जिंकी तसे पैजा मकर ध्वज. आता हनुमंताला विचार पडला का मला आतापर्यंत कोणीच हरवलं नाही आणि हा शक्तिशाली कोण आहे का जिथं मला माघार घ्यावी लागते. मग हनुमंताने विचारलं, तू कोण आहेस, तू कोण आहे म्हटल्याच्या नंतर तो म्हणे का मी राम भक्त हनुमंताचा मुलगा मकर ध्वज आहे. हनुमंतरायाला शॉक लागला, म्हणे असं कसं काय होऊ शकतं म्हणे, राम भक्त हनुमान मी आहे आणि मी ब्रह्मचारी असताना माझा मुलगा तू कसं काय असतील म्हणे. हो म्हणे आहे. मग म्हणे तुला तुझ्या आईने काही जन्माची कथा सांगितली का? म्हणे हो. काय सांगितली? मग त्या मकर ध्वजाने सांगितलं, म्हणे माझी आई बोलली तुझे वडील राम भक्त हनुमान आहेत, त्यांनी सीतामातेचा शोध करण्याकरता लंकेत गेले, लंका जाळली आणि परत येत असताना त्यांना खूप घाम आलेला होता आणि त्यांच्या घामाचा थेंब समुद्रामध्ये पडला आणि तो माझ्या आईने म्हणजे मगरीने गिळला.
आणि त्या मगरीच्या पोटी माझा जन्म झाला मकर ध्वज. मग हनुमंत बोलले म्हणे चल तू राम भक्त मी राम भक्त, मला दे सोडून. मग मकर ध्वजाने हनुमंताला सोडून दिलं. हनुमंत पाताळात गेले. पाताळात गेल्याच्या नंतर राम लक्ष्मणाला मिरवत वाजत गाजत बळी द्यायला आणलेलं होतं. बळी द्यायला आणलेलं होतं. हनुमंतानी ती देवी उचलली आणि नाल्यात टाकली. जाऊनी पाताळा केली देवीची अवकळा. राम लक्ष्मण याने आणले सोडून. ती देवी नालीमध्ये टाकली आणि त्या देवीच्या जागेवर स्वतः बसले. आणि त्या देवीच्या हनुमंतराय देवीच्या रूपात बोलतात का आतमध्ये कोणी यायचं नाही, ज्याला बळी द्यायचंय त्याच दोघांना आतमध्ये पाठवा. आणि मग राम लक्ष्मणाला पुढं आणलं देवीच्या समोर. हनुमंतराय बोलतात देवीच्या रूपामध्ये, आता तुम्हाला थोड्या वेळात बळी देणार आहेत, तुम्हाला काय अपेक्षा आहे का, आशा आहे का, इथं तुम्हाला कोणी येऊन सोडवील का? आपण देवावर विश्वास ठेवावा तो भाग वेगळा आहे, पण देवानी भक्तावर विश्वास ठेवावा हे किती महत्वाचं आहे. तेव्हा प्रभू रामचंद्र बोलले, आम्हाला एकच मान व्यक्ती सोडू शकतोय, तो म्हणजे हनुमंत. शंभर टक्के सोडीन आम्हाला तो, पण त्याला माहीतच नाही मग आम्हाला इकडे आणलेलं. कोण होतं देवीच्या रूपामध्ये? हनुमंतराय. आणि मग लगेच हनुमंतरायाने जय श्रीराम बोलले का लगेच ते देवीचं वर घेतलेलं सोंग फेकून दिलं आणि बसा म्हणे माझ्या खांद्यावर, आणि पाताळातून घेऊन आली. हा सेवेचा फायदा आहे. त्याच्यानंतर सेवेचे फायदे एवढे आहेत ना, एक वेळेस नारद महर्षी प्रभू रामचंद्राकडे गेले आणि त्यांच्याशी समोर एक डायरी पडलेली होती. सहज उत्सुकता असते काही लोकांना, त्यांनी सगळी डायरी चाळली. त्या डायरीमध्ये हनुमंताचं नावच नाही. मग हा महर्षीला म्हणजे असं हे वाटलं, अरे हनुमंत नाही म्हणत असतात का मी राम भक्त हनुमान, मी रामाचा भक्त आहे, मी जवळचा भक्त आहे. मग हे गेले लगेच हनुमंताला बोलले, स्वतःला तो राम भक्त हनुमान समजतो, तुझं डायरीत नाव सुद्धा नाही म्हणे, सगळ्या भक्तांचे नाव येतं. मग हनुमंत बोलले, माझं नाव त्या डायरीत नाही म्हणे, माझं नाव दुसऱ्या डायरीत आहे. म्हणे कसं काय? जात नाही देवाकडं. मग आले हनुमंत नारद महर्षी प्रभू रामचंद्राकडे आणि बोलले, प्रभू मला ती छोटी डायरी पाहिजे. ते म्हणे का, तुला कोणी सांगितलं छोट्या डायरीविषयी? म्हणे मला हनुमंताने सांगितलं. मग आता प्रभूला सुद्धा हे नारद महर्षीला झालेला अहंकार घालवायचाच होता. मग त्यांनी ती खिशातून डायरी काढली आणि महर्षीच्या हातात ठेवली. मग त्याच्यात फक्त एकच नाव होतं, जय हनुमान. आणि मग ते पाहिलं, मग ते म्हणे अशा दोन दोन डायऱ्या का केल्या? तेव्हा प्रभू रामचंद्र बोलतात, माझं जे नामस्मरण करतं त्याचं नाव मोठ्या डायरीत आहे, ती तुम्ही काल डायरी पाहिलेली. आणि मी ज्याचं नामस्मरण करतो तो सतत माझ्या जवळ असतो, त्याची छोटी डायरी माझ्या खिशात असते. हे आहे सेवेचं फळ. छोटी डायरी भगवंत आपल्या जवळ बाळगतोय, हे सेवेचं फळ आहे. आणि सेवा अशी आहे ना एवढी, आता सेवा तुम्ही आपण छोटे छोटे उदाहरण पाहू. शबरी मातेने सेवा केली, तिचा एकनिष्ठ भाव होता. आपल्या गुरुनी सांगितलंय का तुला प्रभू रामचंद्र भेटते. एक नाही दोन नाही, किती वर्ष त्या शबरी मातेने प्रभू रामचंद्राची वाट पाहिली. परिणाम जगाचा बाप शबरीला भेटायला गेला. श्रद्धा महत्वाची आहे, एकनिष्ठ भाव महत्वाचा आहे. तसंच सांदीपानी ऋषी ज्या वेळेला विद्या विद्यार्जनाकरता ऋषीच्या आश्रमात जातात, गुरुकुलामध्ये जातात, सगळे मुलं रोज शिक्षण घेतात, गुरुजवळ बसतात, शिकतात का अभ्यास करतात. पण सांदीपानी ऋषी जसे गेले ते गुरुजवळ बसलेच नाही, शिकलेच नाही काही. ते फक्त आश्रमाचं सगळं काय जे स्वच्छता ठेवणं, झाडणं, लोटणं, गुरुमातेला म कामात मदत करणं, असं करत करत बारा वर्षे निघून गेले. मग एक दिवशी सांदीपानी ऋषीला बोलून घेतलं त्यांच्या गुरुनी जवळ, म्हणे अरे बेटा आता माझं वय झाले, माझे दिवस थोडेच राहिलेत म्हणे, तू काही शिकलाच नाहीस म्हणे आतापर्यंत, सगळे मुलं शिकून झाले तर आता उद्या जर माझं काही झालं तर तुझं काय म्हणणं आहे याच्यावर, तू कोणाकडून शिकशील? तेव्हा ते सांदीपानी ऋषी बोलले म्हणे स्वामी मला शिकण्यापेक्षा तुमच्या सेवेमध्ये खूप आनंद वाटतोय आणि मी मला स्वतःला धन्य समजतो का मी माझ्या गुरुची सेवा करू शकलो इतक्या वर्ष. तेव्हा त्या गुरुनी जवळ बोलवलं आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला. हात ठेविला मस्तकी, प्रसाद देऊनी केले सुखी, कृपा दृष्टी न्याळिले, सवेचे आपल्या पदी बैसविले. गुरुला आपल्याला मागावं लागत नसतं. आपण काय म्हणतो थोडक्यात, द्या ना मला आशीर्वाद, ठेवा ना माझ्या डोक्यावर हात. कधीही कुठलेही गुरु, कुठलाही देव डोक्यावर हात ठेवून कधीच म्हणजे आशीर्वाद देत नसतो. त्याच्या ज्या अंगातून लहरी निघत असतात ना, त्याच लहरी हा एक आशीर्वाद असतो. आणि परिणाम काय झाला, गुरुचा आशीर्वाद मिळाला त्यांना. त्यांनी सांगितलं म्हणे तू खूप मोठा होशील, खूप मोठा होशील, तुझ्या आश्रमामध्ये जगाचा बाप विद्या घेण्याकरता येईल. आणि खरोखर सांदीपानी ऋषीच्या आश्रमामध्ये कृष्ण परमात्मा, बलराम दादा आणि सुदामदेव एवढं म्हणजे जगाचा बाप सांदीपनी ऋषीकडं विद्या शिकायला गेले. काय झालं? फक्त सेवेचा फायदा आहे. म्हणून जीवनामध्ये ना सेवा तुम्ही संताची करा, ग्रंथाची करा, संसारामध्ये एखाद्या श्रीमंताची करा, कोणाची करा, पण सेवा करा. सेवेला खूप महत्व आहे. सेवके करावे सांगितले काम, पण कसं करायचं? तेथे मी तो पण कामा नाही. असं आनंदातून उत्साहातून सेवा केली पाहिजे. सेवेचे खूप काही फायदे येतात. आपण ग्रंथाची संगत आणि संताची सेवा एवढं जर जीवनात केलं ना तर आपण कृतकृत्य होणार. ही झाली सेवा. आता शंका, संशय असे बरेच काही म्हणजे उदाहरण देता येते. आता शंका मनात आली ना तर खूप काही धोका आहे जीवनामध्ये. एक शिष्य साधूकडे अभ्यास करत होता. नंतर साधूने काय केलं, त्याला सांगितलं म्हणे मी तुला एक ताईत देतो म्हणे, त्या ताईतामुळं तुझ्या जीवनात ना म्हणजे तू सफल होत जाशील, भवसागर तरून जाशील तू ह्या ताईतामुळं. तर म्हणे मग आता मी पाण्यावर चालेल का? म्हणे हो चालू शकतो. मग ते ताईत घेतलं त्यांनी, मग आता प्रयोग करून पाहायचा आहे. तो चालला पाण्यावरून, चालला चालला अगदी बऱ्याच अंतरावर गेला. मनात शंका आली, अरे म्हणे हे ताईत काय भानगडी, आपण जसं रस्त्यावर चालतो तसं ह्या ताईतामुळे आपण पाण्यावरून चाललोय. आली शंका, ते ताईतच तोडलं त्यांनी. काय बरं याच्यामध्ये एवढं पाहूया आपण. ताईत तोडलं, त्याच्यात काय होतं, फक्त एक चिठ्ठी होती छोटीशी आणि राम एवढंच लिहिलं होतं. मनात शंका आली, अरे एवढंच, अरे एवढंच, राम काय छोटे एवढं आहे, एवढंच का म्हणाल. त्यांनी ती चिठ्ठी पाण्यात टाकली. विनाशकाले विपरीत बुद्धी, संशय कधी माणसाच्या मनात नसू नये. परिणाम त्या चिठ्ठी बरोबर तो बुडून मृत्यू पावला. विनाशकाले विपरीत बुद्धी किंवा संशयाहुनी थोर अनेक पाप नाही गोर, विनाशाची वागुर प्राणी असी या न्यायाने. आता विनाशाची वागुर संशय याच्यावर बोलू आपण. मनामध्ये ना कधी पाप नसू नये, कोणी असू द्या. पतीने कधी पत्नीवर अविश्वास दाखवू नये, गुरुनी कधी शिष्यावर अविश्वास दाखवू नये किंवा शिष्याने कधी गुरुवर अविश्वास दाखवू नये. त्याचं दृष्टांत द्यायचं झालं तर एक राजा होता आणि तो राजा शिकारीला गेला. दिवसभर फिर फिर फिरला पण त्याला शिकारच भेटली नाही. शिकार भेटली नाही, त्रस्त झालेला होता. आणि इकडं काय झालं, बायको आणि एक वीस एकवीस वर्षाची मुलगी घरी होती. ती मुलगी काय करायची, तर वडिलाचे कपडे घालायची आणि आई पुढे जाऊन उभी राहायची. म्हणायची, आई मी बाबाच्या कपड्यात कशी दिसते? ती म्हणायची सुंदर दिसते. पुन्हा दुसरा ड्रेस घालायची, आई मी बाबाच्या ड्रेसमध्ये कशी दिसते? सुंदर दिसते.
हिला इतका आनंद वाटला, आपण सुंदर दिसतो, तर आपण आता आपले बाबा आले का, आपण बाबांना दाखवू मी कशी दिसते कसं विचारू. आणि दिवस मावळला, रात्र होत चालली, याला काय शिकार भेटली नाही, त्रस्त होत तो घराकडे निघाला. तोपर्यंत रात्र झाली होती. ती मुलगी कंटाळून वाट पाहून पाहून आईच्या कुशीत बिलगली, मिठी मारून झोपली. मिठी मारून झोपल्याच्या नंतर हा वैतागून आलेलाच होता. आला आणि त्याने ते चित्र पाहिलं, कोणीतरी परपुरुष आपल्या बायकोला मिठी मारून झोपलाय. संशयाहुनी थोर अनेक पाप नाही घोर, विनाशाची वा घोर प्राणी असी. म्हणजे विनाश व्हायचा झाल्यानंतर संशय मनात येतो. त्यांनी मागचा पुढचा काही विचार केला नाही, म्यानेतून तलवार काढली आणि पहिला घाव मुलीच्या मानेवर घातला आणि मुलगी गतप्राण झाली. पुन्हा दुसरा घाव त्यांनी बायकोच्या मानेवर घातला. काय परिणाम झाला? संशय माणसाला बर्बाद करतो. म्हणजे तो नेसताना भूत माणूस होतो. मनात कधीही संशय नसला पाहिजे. अनेक असे संशयाचे उदाहरण आहेत. आता अट्टहास एक जीवनामध्ये नकोय. अट्टहास असला ना कुठली वस्तू आपल्या नशिबाने आपल्याला जी भेटेल ना त्याच्यामध्ये तृप्त झालं पाहिजे. पण आपल्याला कसं असतं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, पण नशीब नसतं. पण काही वेळेला ना ते संतांच्या आशीर्वादाने मिळू शकतं, पण टिकू शकत नाही. एका शिष्याने गुरुची एवढी सेवा केली, एवढी सेवा केली आणि एक दिवशी असंच तो गुरुला बोलला, म्हणे स्वामी म्हणे मला मुलबाळ नाही, त्याच्यामुळं माझी पत्नी आणि मी खूप दुःखी आहोत म्हणे, काहीतरी करा तुम्ही. त्या साधूने सांगितलं, तुझ्या नशिबात मुलाचं सुख नाही, पुत्रप्राप्ती नाही. तो म्हणे नाही, तुम्हाला माझ्या नशिबात काय नाही हे समजतंय, मग काय द्यायचं का समजत नाही म्हणे, तुम्ही मला काहीतरी दिलंच पाहिजे. माझी बायको खूप दुःखी आहे, मी पण खूप दुःखी आहे. त्या गुरुचा नाविलाज झाला, तपस्वी होते ते. ते एक दिवशी बोलले ठीक आहे, होईल होईल म्हटलं बरोबर त्याला एवढा काही आनंद झाला, तो पुढचं काही ऐकण्याच्या मापातच नव्हता. मग ते गुरु सांगत होते होईल पण जाईल पण आणि दुःख देईल, अट्टहास करू नको. तोपर्यंत हा शिष्य निघून गेला. कर्म धर्म संयोगाने पुढे चालून त्याला मुलगा झाला. ह्या शिष्याने त्या दिवशी गाव सोडलं, गुरुनी गुरुनी त्या दिवशी गाव सोडलं, ते निघून गेले. आता याला मुलगा झाला, याच्यासारखं मनात यायचं का आपल्याला आपल्या गुरुने आशीर्वाद दिला, मुलगा झाला, पण ते मुलगा पाहायलाच गुरु आपल्याला भेटत नाही, तर आपल्या मुलाला गुरुचा आशीर्वाद मिळाला पाहिजे होता. मग आपण आता कुठं जायचं गुरुला शोधायला? आणि बऱ्याच दिवसांनी पुन्हा ते गुरु त्या गावात आले. आल्याच्या नंतर याला एवढा आनंद झाला, आता आपल्या मुलाला नेऊन गुरुच्या चरणावर घालायचं म्हणून.
आला तो मुलाला घेऊन. योगायोग काय होते कोण जाणे, पण तो मुलगा एवढा घाबरलेला होता, तो म्हणायचा मला यायचं नाही, मला यायचं नाही, मला भीती वाटते. पण त्या वडिलांनी बळजबरीने मुलगा आणला. प्रत्येक गोष्टीच्या वेळा ठरलेल्या असतात. आणि त्या मुलाला घेऊन तो आला तिथं, तो मुलगा समोर उभा राहिलाय आणि आता गुरुच्या चरणावर नमस्कार करणार, तेवढ्यात तो कोसळला. जसा तो खाली कोसळला तसा गतप्राण झाला. काय फायदा झाला अट्टहासाने मुलगा मागवण्याचा? म्हणून अट्टहासाने कधी मागायचं नाही, जे आहे त्याच्यामध्ये समाधान मानलं पाहिजे. आता आपलं बाकीच जाऊ दे, आपल्या महाभारतातलं पहा तुम्ही, जांबुवंतीने अट्टहासाने मुलगा मागवला. मुलगा कोण झाला? जांबुवंतीचा साप. आणि त्या सापाच्या पोटी मुसळ, ती कथा खूप मोठी. ते मुसळाचं काय पीठ केलं, समुद्रात टाकलं, त्याचा एक तुकडा माशाने गिळला, त्याचा बाण बनवला, बाकीच्याचे लवाळे झाले. परिणाम काय झाला याच्यातून? तर सगळा यादव कुळाचा नाश झाला त्याच्यामध्ये. म्हणून आठ तासाने कधी काही मागायचं नाही. आठ तासाने मागायचंय ना, तुम्ही देवाकडे देव मागा, देवाजवळचं सुद्धा मागू नका, देव मागून घ्या. देव मागितला का आपल्या आयुष्याचं म्हणजे म्हणजे फुल स्टॉपच म्हणायचं त्याला, पुन्हा काही मागायचं शिल्लकच राहत नाही. देव मागितला पाहिजे. आता देव, भक्ती, परमार्थ हे जीवनामध्ये खूप महत्वाचे आहेत. आणि ते एक पूर्वसंचितामुळं म्हणा किंवा संगतीमुळं, संगतीचा सुद्धा किती फायदा आहे. आता आपण सगळे गोळा झालो, एकमेकांच्या संगतीमध्ये किती काही घडतंय. तुम्ही घरी राहा, घरी नाही होऊ शकत एवढ्या सगळ्या गोष्टी. तर मग ते अट्टहासाने झालं ते. नंतर सापाने ते हे झालं, पूर्ण यादव कुळाचा नाश झाला. पुढं चालून देवाला अट्टहासाने मागा, का मागा? तर आपला फायदा आहे त्याच्यामध्ये. त्यावेळेला देव मागितला, काय झाला परिणाम? भक्ती आणि परमार्थ काय? ज्याप्रमाणे आपल्या संसाररूपी जीवनामध्ये इतक्या आधी व्याधी उपाधी असतात आणि त्या जर त्याची प्रखरता कमी करायची असेल ना, त्यावर रामबाण उपाय म्हणजे भक्ती आहे. ज्याप्रमाणे आता समजा एखाद्या पेशंटचं ऑपरेशन करतात डॉक्टर, ते शरीराचं छिन्न विच्छिन्न फाडून कापून शिवून सगळं काही करतात, त्याच्या वेदना नसतात का? वेदना का होत नाही त्याला? तर त्याच्यावर एक औषध असतं, भूल असते, ती जागा बधीर केलेली असते, आतमध्ये वेदना असतात पण त्याला जाणवत नाही. तसं आपल्या ह्या संसाररूपी जीवनामधलं दुःख कमी करायचं असेल तर हे भक्तिरूपी भुलीची गरज आहे आपल्याला.
ते भक्तिरूपी बोलीमुळं आपण आपलं प्रारब्ध हसत हसत सामोरे जातो. प्रारब्ध कधीही कोणाला चुकलेलं नाही, पण फक्त त्याची प्रखरता कमी होते. म्हणून आपण संताला शरण गेलं पाहिजे, संताच्या विचारावर चाललं पाहिजे. कर्म आणि संचित कोणाला चुकलेलं नाही आणि ते हसून भोगलं पाहिजे आणि त्याचा शेवट केला पाहिजे. नाही तर मग ते मागच्या जन्माचा या जन्मात त्याच्यात पुन्हा भर, पुढच्या जन्मात त्याच्यात पुन्हा भर, असं गाठोडं घेऊन आपण म्हणजे अशा चौऱ्याऐंशी लक्ष एवढी फिरतच राहतो. त्यातलं कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि केला पाहिजे. त्याचा कर्म कोणाला सोडित नाही, देवाला सोडलं नाही, देवाच्या आईबापाला सोडलं नाही. ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध केला, उग्रसेनाची सुटका केली आणि देवकी मातेकडे आली. देवकी मातेकडे आल्याच्या नंतर देवकी माता बोलते भगवान श्रीकृष्णाला, कृष्णा अरे तू देव असताना एवढे वर्ष आम्हाला बंदी शाळेत का ठेवलंस, का एवढा उशीर लावला तू आम्हाला बाहेर काढण्याकरता? तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवकीला बोलतात, माते हे कर्म आहे ना, ज्याचं त्याला भोगावं लागतं, त्याच्यामुळे तुम्हाला इथे राहावं लागलं. तो म्हणे पहिल्या जन्मातली काही काही होती म्हणे, आणि चौदा वर्ष तुम्हाला वनवासात पाठवलं होतं, म्हणून मला तुझ्यापासून लांब राहावं लागलं. आणि मी जिच्याजवळ राहिलो यशोदा मातेकडं, तर ती रामायणातली कौशल्या होती. कौशल्यापासून मी चौदा वर्ष वनवासात गेलो, तिला तो विरह सहन करावा लागला, म्हणून मी या जन्मामध्ये चौदा वर्ष कौशल्य मातेच्या संगतीत राहिलो.